नागेवाडी टोल नाक्याजवळील गोळीबाराची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद, आरोपीच्या शोधात पोलिसांचं पथक मुंबईकडे रवाना. दिनांक 10 मंगळवार रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास जालन्यात जुन्या वादातून नागेवाडी टोलनाक्याजवळ गोळीबार झाला होता. कारमधून आलेल्या आरोपींनी ट्रक चालकावर गोळीबार केला. या गोळीबारामध्ये ट्रक चालक जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहे. गोळीबार करणाऱ्यांचा शोध पोलिसांकडून सुरू आहे. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असून आज दिनांक 11 बुधवार रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास या गोळीबाराचा घटनाक्रम सीसीटीव्हीच्या माध्यमातून पोलिसांसमोर आला आहे. या प्रकरणात गोळीबार करणारे आरोपी आणि ट्रक चालक हे मुंबईतील रहिवासी असून ते एकमेकांचे नातेवाईक असल्याची माहिती समोर येत आहे. आरोपींच्या शोधासाठी जालना पोलिसांचं पथक मुंबईकडे रवाना झाले असून जखमीवर शहरातील जिल्हा शासकीय सामान्य रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे.
या पुढे चहा.